Geo Marathi, ते धडक ते धडक.
काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. खानापूर मतदारसंघाच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आलाय. ओबीसी राज्यनेते संग्राम नाना माने यांना वंचित बहुजन आघाडीकडून थेट आमदारकीची ऑफर आली आहे. वंचितच्या वरिष्ठ नेत्यांनी संग्राम नाना माने यांची भेट घेऊन उमेदवारीबद्दल चर्चा केली आहे. त्यामुळे ओबीसी नेते संग्राम नाना माने वंचितची ऑफर स्वीकारून राजकीय खळबळ उडवणार का, याकडे अखंड खानापूर मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलंय. नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सुपुत्र आणि ओबीसी समाजाचे राज्यनेते संग्राम नाना माने यांना वंचित बहुजन आघाडीकडून मोठी ऑफर आली आहे. गेल्या अनेक काळापासून संग्राम नाना माने यांनी ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवला आहे. विटा असेल किंवा सांगलीसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी संग्राम नाना माने यांनी ओबीसी बांधवांच्या प्रश्नासाठी यलगार दिला होता. त्यामुळे ओबीसी समाजासाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेनंतर वंचित बहुजन आघाडीने संग्राम नाना माने यांच्या कार्याची दखल घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी नुकतीच संग्राम नाना माने यांच्यासोबत विटा येथे बैठक घेऊन आगामी विधानसभा निवडणूक वंचितच्या चिन्हावर लढण्याचा प्रस्ताव दिला आहे.
त्यामुळे खानापूर मतदारसंघाच्या राजकारणात आता नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. तर वंचितचा प्रस्ताव स्वीकारून ओबीसी नेते संग्राम नाना माने खानापूर मतदारसंघात राजकीय खळबळ उडवून देणार का, याकडे मतदारसंघाचं लक्ष लागून राहिले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.